सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे वचन माऊली यांच्या प्रेरणेने परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथील नियोजित आश्रमाच्या जागेवर रविवार दिनांक 9 फेब्रुवारी सकाळी 8 ते 10 या वेळेत संत महंत व ब्रह्मवृंदांसह यजमान व हजारो भाविकांच्या साक्षीने धार्मिक विधीसह मंत्रोच्चारात 3105 कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळा संपन्न झाला. या महागायत्री महायज्ञ सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी धार्मिक विधीसह देवता स्थापना करण्यात आली. त्यावेळी पुण्यवाचन व अग्नीचीही स्थापना करण्यात आली. यावेळी सुशील देशमुख, समशेर वरपुडकर, भगीरथ बदर, व्यंकटेश कुरुंदकर यांच्यासह अन्य मुख्य यजमान होते. रविवारी सकाळी 8 वाजता या महायज्ञ भूमीत सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे वचन माऊली यांच्या प्रेरणेने पुढाकारातून संत महंतांसह 3105 यजमान व हजारो भाविकांच्या साक्षीने 3105 कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्यास प्रारंभ झाला. या सोहळ्याची संपूर्णाहुती श्री गायत्री यज्ञ विधीचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न नित्रुडकर गुरुजी, सुरेश महाराज उटीकर, माधवबुवा आजेगावकर यांच्यासह अन्य ब्रह्मवृंदांच्या साक्षीने या महायज्ञ सोहळास्थानी गायत्री मंत्रांच्या स्वाहाकाराने महायज्ञास प्रारंभ झाला. धार्मिक विधीसह ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात सुमारे 2 तास चाललेल्या या सोहळ्यात सपत्नीक यजमानांनी यज्ञ आहुती दिली. या महागायत्री महायज्ञ सोहळ्यानंतर सकाळी 10 ते 10:30 या वेळेत संत पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी श्री 1008 वेदाचार्य महामंडलेश्वर स्वामी मनीषानंद पुरीजी, श्री महामंडलेश्वर 1008 स्वामी हरिश्चंद्र महाराज, श्री 1008 आचार्य स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज, स्वामी सच्चिदानंद सरस्वती महाराज, नरेंद्रदास त्यागी महाराज, मकरंद महाराज, माधवराव आजेगावकर, वेदशास्त्र संपन्न बंगळूर आसोलेकर, उमेश महाराज टाकळीकर, श्री 1008 महेशानंद पुरीजी महाराज, नामदेव महाराज ढवळे चारठाणकर, दत्ता महाराज, शंकर बापू, शिवाजी महाराज राऊत, अच्युत महाराज दस्तापूरकर, रमेश महाराज शर्मा, महंत महाद भारती, गुरुज्ञान भारती आनंदी महाराज, पंडित महाराज डाके, राम महाराज काजळे, पुरुषोत्तम महाराज, सुरेश महाराज उटीकर, स्वामी अच्युतानंद महाराज आदी सहभागी होते. महाप्रसादाने या सोहळ्याचा समारोप झाला. यज्ञ सोहळ्याच्या यशस्वीतेकरता सर्वात्मक गुरुदेव परिवार महागायत्री यज्ञ समितीचे कार्याध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे, माजी आमदार सुरेश देशमुख, रामेश्वर ओझा, आनंद भरोसे, भगवान वाघमारे, ॲडव्होकेट न ची जाधव, भागवत खोडके, ॲडव्होकेट रमेश दुधाटे गोळेगावकर, विजय सराफ, बाळासाहेब मोहिते, ॲडव्होकेट ओंकार शिंदे, राजकुमार भामरे, रमाकांत कुलकर्णी, प्राध्यापक रामभाऊ घाडगे, प्रदीप कुलकर्णी, संतोष खिल्लारे, भगीरथ बदर, रविकिरण गंभीरे, पंढरीनाथ घुले, मयूर पोले, शांता जैन उखळतकर, सुप्रिया कुलकर्णी, ॲडव्होकेट लीना चिलवंत, बालासाहेब चौधरी, मल्हारीकांत देशमुख, दत्ताराव दैठणकर, ॲडव्होकेट किरण दैठणकर, अशोक चव्हाण यांच्यासह टाकळी कुंभकर्ण येथील ग्रामस्थांनी पुढाकार घेतला होता.